छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी तुळजापूरची आई तुळजाभवानी. असं सुद्धा म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांना आईने भवानी तलवार दिली होती स्वराज्याची स्थापना करण्यासाठी. महाराजांनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानेच स्वराज्य स्थापनेच्या महायज्ञाला सुरुवात केली होती. आई तुळजाभवानी ही आदिशक्ती भगवतीचं एक रूप, महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक. त्याचबरोबर महाराष्ट्रातील असंख्य कुटुंबांची कुलदेवी सुद्धा आहे. आई तुळजाभवानीची मूर्ती काळ्या पाषाणाची असून तिच्या हातात खड्ग, त्रिशूल, धनुष्यबाण आणि इतर शस्त्र आहेत. देवीचं रूप अतिशय भव्य आणि तेजस्वी आहे. तुळजापूर हे उस्मानाबाद जिल्ह्यात वसलेलं आहे आणि तिथेच तुळजाभवानीचं मंदिर डोंगरावर बांधलेलं असून मंदिरात जाण्यासाठी शेकडो पायऱ्या आहेत. मंदिराचा गाभारा खोल आहे आणि भाविकांना देवीचं दर्शन घेताना विलक्षण समाधान आणि उत्साह अनुभवायला येतो. तुळजाभवानीच्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती तिच्या जागेवरून सहजपणे काढता येते आणि तेवढ्याच सहजपणे पुन्हा जागेवर बसवता येते. संपूर्ण देशभरात असणाऱ्या सगळ्या शक्तिपीठांपैकी फक्त तुळजाभवानीच्याच मूर्तीमध्ये हे वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळेच वर्षातून तीन वेळा म्हणजे भाद्रपद वद्य अष्टमी, अश्विन शुद्ध एकादशी आणि पौष शुद्ध प्रतिपदेला देवीच्या मूर्तीला सिंहासनावरून काढून पलंगावर झोपवलं जातं, ज्याला देवीचा निद्राकाल म्हटलं जातं. त्या निद्रेला सुद्धा घोर निद्रा, श्रमनिद्रा, सुखनिद्रा अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. आई तुळजाभवानीची अवतार कथा स्कंदपुराणात येते. त्या कथेनुसार कृतयुगामध्ये कर्दम ऋषी नावाचे ऋषी होते आणि त्यांची पत्नी होती पतिव्रता अनुभूती. कर्दम ऋषींच्या मृत्यूनंतर पत्नी अनुभूतीने नदी किनारी कठोर तपश्चर्या सुरू केली. ती तपश्चर्या करत असताना कुकुर नामक दैत्याने तिच्या तपाचा आणि पावित्र्याचा भंग करण्याचा प्रयत्न केला. संकटसमयी अनुभूतीने भगवतीचा धावा केला. आदिशक्ती भगवतीने त्वरित येऊन अनुभूतीचं रक्षण केलं, दुष्टांचा संहार केला, दैत्यांचा वध केला. भक्तासाठी त्वरित धावून येणारी त्वरिता, त्याचंच पुढे तुळजा असं नाव झालं. इतकंच नाही तर त्रेतायुगात प्रभू रामचंद्र वनवासात असताना सीतामाईचा शोध घेत होते, तेव्हा सुद्धा भगवतीने त्यांना दर्शन दिलं होतं आणि सीतामाईचा शोध लवकरच लागेल असा आशीर्वादही दिला होता. म्हणजेच कृतयुगामध्ये कर्दम ऋषींची पत्नी अनुभूतीसाठी, त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांसाठी आणि इतकंच नाही तर कलियुगात छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आई भगवती वेळोवेळी धावून आली आहे. मंडळी, tuljabhavani तुमची सुद्धा कुलदेवी असेल तर कमेंट करून तसं नक्की लिहा. त्याचबरोबर आई तुळजाभवानीचा उदो उदो लिहायला विसरू नका. तुळजाभवानी माता ही शक्ती, पराक्रम आणि मातृप्रेमाचं प्रतीक आहे.
ज्यांना ज्यांना आयुष्यात समस्या आहेत, आयुष्यात सगळा अंधार आहे असं वाटतं, त्यांनी आई तुळजाभवानीची उपासना मनापासून सुरू करावी. सगळी मरगळ निघून जाते आणि आईच्या कृपेने आयुष्यात आनंदी आनंद येतो. आई तुळजाभवानीचा उदो उदो.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.